नमस्कार, मी सौ शरयू मच्छिंद्रनाथ शेंडगे, शरयू शेंडगे या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज पुन्हा एकदा मी आपल्यासाठी माझी स्वरचित कविता घेऊन येत आहे. कवितेचं नाव आहे मेघमाला. मेघमाला ओथंबुनी झाल्या गगनी सवार, मेघमाला ओथंबुनी झाल्या गगनी सवार, काळोखाच्या कुशीत शिरली एक रुपेरी किनार. थेंब टपोरे मोती यांचे, थेंब टपोरे मोती यांचे टपटप पानो पाणी, थेंब टपोरे मोती यांचे टपटप पानो पाणी, मृदुल मृतिका गंध दरवळे अगणित श्वासामधुनी. वाऱ्याच्या झुळकेवरती नाचे गीत पर्णिकेचे, वाऱ्याच्या झुळकेवरती नाचे गीत पर्णिकेचे, काळ्या मेघामध्ये वसेते हिरवे स्वप्न उद्याचे. गगन गरजले, गगन गरजले वृक्ष थरारले कडाडली सौदामिनी, गगन गरजले वृक्ष थरारले कडाडली सौदामिनी, मिलनास त्या आतुर झाली वेडी ती अवनी. लाजली वसुधा फुलले हसू, लाजली वसुधा फुलले हसू, केले पाखरानी कूजन, ओले चिंब शिवार झाले, झाले चिंब सृजन. वनराईचा हिरवा शालू, वनराईचा हिरवा शालू लहरे वाऱ्यावरी, वनराईचा हिरवा शालू लहरे वाऱ्यावरी, काळ्या मातीत बीज पेरण्या आतुर शेतकरी. मोहरे सृष्टी नाचती मोर, मोहरे सृष्टी नाचती मोर, फुलवून रंगीत पिसारा, नवचैतन्याने दंगुनी जातो आसमंत सारा, नवचैतन्याने दंगुनी जातो आसमंत सारा. धन्यवाद.